नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील अडचणींचं निराकरण करण्याचा सुद्धा प्रयत्न हा करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये विचारलेली प्रश्ने म्हणजे बऱ्याचसे आपल्याला वारंवार विचारलेली प्रश्ने आणि पोर्टलवर त्यासंबंधीची असलेली माहिती याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जेणेकरून बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे महत्त्वपूर्ण प्रश्न हे सॉल्व्ह होतील. अर्ज करण्याकरिता शून्यपेक्षा अधिक उमेदवार सुद्धा पात्र आहेत आणि त्याचबरोबर टी ई टी परीक्षा कोणत्या उमेदवारासाठी अनिवार्य आहे म्हटलेलं आहे, तर इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षक पदासाठी अर्ज करण्याकरिता टी ई टी आणि सी टी ई टी परीक्षा परीक्षेत पात्र असणे गरजेचे आहे. बरेचसे उमेदवार वारंवार हा पण प्रश्न विचारत आहेत की नवीन जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे त्यामध्ये टी ई टी पात्रतेची अट नाही आहे, तर मग कसे? तर इथे तुम्ही हा मुद्दा क्लिअर करून घेऊ शकता. अर्ज कुठे करावा ही सुद्धा माहिती आपण ऑलरेडी सांगितलेली आहे, हे तुम्ही पाहून घेऊ शकता. लॉग इन कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे, त्यासंबंधीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. पासवर्ड जर विसरला असेल तर काय करायचे, तर तुम्ही सेट टेट क्रमांक हा तुमचा लॉग इन I D आहे. पासवर्ड जर विसरलेला असेल तर फॉरगेट पासवर्ड तुम्हाला करायचा आहे आणि त्याचा वापर करून पासवर्ड रिसेट हे करायचं आहे. त्यानंतर टी ई टी परीक्षा कोणत्या उमेदवारासाठी अनिवार्य आहे, तर पहिली ते आठवीकरिता सगळ्या उमेदवारांकरिता अनिवार्य आहे. त्यानंतर पुढचे काही प्रश्न घेऊया. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल, तर वैयक्तिक वगैरे माहिती वगैरे भरून घ्यायची आहे. पहा तुम्ही पहिला टप्पा ऑलरेडी आपला झालेला आहे, आपण दुसऱ्या टप्प्याविषयी माहिती घेऊया. संस्थेच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर आपली पात्रता व सोयीच्या संस्था यांचा विचार करून इथे वीस पदांचे पसंतीक्रम म्हटलेला आहे, परंतु इथे तुमचा वीस पदांचे पसंतीक्रम असलेला मुद्दा कॅन्सल केलेला आहे आणि त्यापेक्षा तुम्ही जास्त पसंतीक्रम देऊ शकता. नवीन तुम्ही शैक्षणिक जो जी आर आहे सात फेब्रुवारीचा तो पाहू शकता, त्यामध्ये हा मुद्दा क्लिअर म्हटलेला आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही तो पाहू शकता शासन निर्णय प्लेलिस्टमध्ये. त्यानंतर अर्ज करण्याच्या प्रक्रियेतील पहिला टप्पा केव्हा पूर्ण होतो, तर लॉग इन केल्यानंतर वैयक्तिक वगैरे माहिती भरल्यानंतर हे तुम्हाला माहिती आहे की तुमचा फॉर्म हा सेल्फ सर्टिफाईड असला पाहिजे. आणि आता जे उमेदवार पवित्र पोर्टलवर ह्या ज्या जागा येणार आहेत त्यावर ज्या निघालेल्या जाहिराती आहेत त्यासाठी पसंतीक्रम देणाऱ्या उमेदवारांकरिता त्यांचा फॉर्म हा सेल्फ सर्टिफाईड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन यासंबंधीची माहिती तर तुम्हाला ऑलरेडी माहीतच आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन टाईप वगैरे तुम्ही पण भरलेली आहे ही सगळी माहिती. आणि जर टेट परीक्षेचा बैठक क्रमांक माहीत नसल्यास काय करता येईल अशा स्वरूपात बरेच विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे होती आणि भरलेल्या माहितीमध्ये बदल होऊ शकतो का, तर सर्टिफाईड केलेला फॉर्म जो आहे ज्यांचा ऑलरेडी आता ते बरेच जण म्हणत आहेत की आता कॅटेगरीमध्ये चेंज करता येतो का, तर त्यांचा इथे प्रश्नाचं सोल्युशन होतं की सर्टिफाईड जर तुमचा ऑलरेडी असेल तर आता कोणत्याही प्रकारचा बदल तुम्हाला करता येत नाही.
आणि टेट परीक्षेचा बैठक क्रमांक जर माहीत नसेल तर काय करायचं, तर उमेदवाराने आपल्या टेट परीक्षेचा बैठक क्रमांक मिळवण्यासाठी टेट परीक्षा ज्या एजन्सीने घेतली त्यांच्याकडे पुढील ईमेल I डीवर मेल करावा म्हटलेला आहे. तुम्हाला ईमेल I D इथे दिसत आहे Manish dot Pande at U S T global dot com, हा स्क्रीनशॉट काढा आणि इथे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुमची माहिती आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्या अनुषंगाने, म्हणजेच तुमचा नंबर पाहिजे त्या म-, अनुषंगाने तुम्ही ईमेल करा. त्यानंतर टी ई टी परीक्षेचा बैठक क्रमांक भरल्यानंतर उमेदवाराने स्वतःची माहिती दिसत नाही, हा जुना प्रॉ-, पॉईंट आहे, आता कोणाचा तो प्रॉब्लेम नसणार आहे. तर पत्रव्यवहाराचा पत्ता पण तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायचा होता, कारण त्याच्यावरच तुमच्या इतर काही गोष्टी ज्या पुढे चालून जॉईनिंग लेटर किंवा इतर बाबी आहेत त्या तिथे होणार आहेत. आणि फॉर्म जो होता तो तुमचा सेल्फ सर्टिफाईड असलेला फॉर्मची प्रिंट तुमच्याकडे सेव्ह असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्यासुद्धा सॉल्व्ह करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.